रसरशीत गुळांबा तयार झालाय. तोंडाला पाणी सुटते बघताना पण. कच्च्या कैऱ्या चांगल्या आल्यात ना बाजारात. आम्ही आज बनवतोय कच्च्या कैरीचा गोड आंबा. किती कैऱ्या घेतल्यात ह्या शिल्पा?
सात आहेत मोठे मोठे.
तरी दीड किलो आहेत अंदाज आहे ना. आम्ही यांचा गुळांबा बनवतो एकदम सोप्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने. कैरीचे चांगले तुकडे करून घ्यायचे पातळ पातळ, आणि आम्ही त्याच्यामध्ये गूळ टाकणार आहोत. आणि मसाले काय काय टाकायचे?
मोहरी, तिखट, मीठ
जास्त काही मसाले नाही आहे ना, एकदम साधं बनवतोय तोंडी लावायला.
आणि गूळ. हम्म.
नंतर कच्चे आंबे भेटत नाहीत ना, आता सीझन चालू आहे तर खाऊन घ्यायचे. जास्त भाजी काय नसेल तरी पण हे मस्त लागतं एकदम. असे आम्ही आंबे चिरून घेतले, एक दीड किलो होते आंबे. अशा लांब लांब फोडी करून घ्यायच्या, बाटे पण टाकतोय आम्ही त्याच्यात. आणि गूळ जवळजवळ एक किलो घेतलाय, बारीक चिरून घेतलाय गूळ. आणि हे काय बेसिक मसाले आहेत फक्त, दुसरं काहीच नाही त्यात टाकणार. तिखट, थोडंसं मीठ आणि हळद आणि फोडणीला मोहरी देणार आहे ना. आणि आता आई देते फोडणी. थोडंसं तेल टाकलंय, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली. आता काय टाकणार? मसाले. बेडगी मिरचीचं तिखट आहे
आता गॅस बंद वारका.
आणि थोडी हळद. हे साधी पद्धत आहे एकदम, जास्त काय मसाले नाहीच आहेत त्याच्यात. आता चिरलेले आंबे टाकून घ्यायचे, बाकी काय ह्याच्यात टाकणार नाही, पाणी वगैरे अजिबात नाही. आपल्याला अशीच वाफेवर शिजवून घ्यायची. थोडं परतून घ्यायचे ना तेलावर.
हो.
आंबा तेलात चांगला परतून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला तो गूळ टाकायचा आहे. गूळ किसला नाही आम्ही, फक्त तुकडे करून घेतले. अजिबात पाणी नाही आम्ही टाकणार. ह्या गुळाला पाणी सुटतं आणि आंब्याला पाणी सुटतं, त्यातच तो शिजतो. मस्त तोंडी लावायसाठी गुळांबा. झाकण मारणार काय शिल्पा ह्याच्यावर?
हो, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग झाकण मारायचं.
मीठ टाकायचं आहे अजून ना.
हो.
गुळाला चांगलं पाणी सुटलंय आता. आता त्याच्यामध्ये आम्ही मीठ टाकून घेतोय. अंदाजाने मीठ टाकायचं, तुम्हाला जसं हवं तसं, कमी जास्त.
एकदम पटकन होतात, सोपं आहे हे, पण खायला एकदम मस्त लागतं. आणि कैरी आता कच्ची कैरी भेटते, नंतर काय भेटणार नाही. अजून एक वेगळी पद्धत आहे, किसून आंबा करतात, ती पण आम्ही नंतर करू. सध्या आमचे पापड करणं चालू आहे, म्हणून आज जरा हे म्हटलं बनवा काहीतरी वेगळं. सगळे मसाले मीठ वगैरे सगळं टाकून झालंय. आता एक पाच मिनिटासाठी फक्त ह्याच्यावर आम्ही झाकण ठेवणार आहोत. हे राहतं काय गं जास्त दिवस? किती दिवस राहील
राहतात आठ दिवस राहतात.
बाहेर?
हो.
आमच्याकडे काय राहणार नाही, ते संपल एक दिवसात, पण बनवून ठेवू शकताय ना. गुळांबा शिजून तयार झालाय. आता झाकण काढून बघतो आम्ही. पाणी जास्त सुटलं काय ग?
हा, ते अक्सल.
असंच ठेवणार आहे ना?
हम्म, अक्सल तो पण अजून.
हो काय, शिजलाय ना आंबा पूर्ण?
हो.
मस्त शिजलाय. आता खाऊन बघायचं. माव अशी यायची नाही जवळ जरा. गुळांबा तयार झालाय आमचा. थोडंसं पाणी होतं ते पण आता आटलंय. आता आम्ही खाऊन घेतो. मस्त झालंय ना? बाटे कोण खाणार आहे?
बाटी आई खाणार आहेत, त्यांना आवडतात बाटी.
बाटे आईला आवडतो. एकदम मस्त रसरशीत गुळांबा तयार झालाय. तोंडाला पाणी सुटते बघताना पण. व्हिडिओ आवडला ना तर नक्की सबस्क्राईब करा, केलं नसेल अजून तर, आणि लाईक करा. आमचे व्हिडिओ जर आवडत असतील, कारण एक लाईक पण तुमचा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. गुळांबा खातोय आम्ही आता. एकदा उपवास आहे आज शिल्पाचा, त्यामुळं ती नुसतं चाखूनच बघणार आहे.
मस्त झालाय, बघूनच पाणी सुटतोय.
बघूनच तोंडाला पाणी सुटतंय.
हो,
आणि ही परी शाळेतनं आत्ताच आली, परी चपातीबरोबर खाते आणि आई पण खाते चपातीबरोबर. ही माव आहे आमची, मावला पण द्या. आणि श्रावणी, श्रावणी खाऊन बघितलंच काय, चांगलं झालं?
मस्त झालाय,
श्रावणी नेहमी वाटायचा कार्यक्रम असतो तेव्हा मला मदत करते आणि ही परी पण मदत करते. पुढे वाटायला आम्ही जातो तेव्हा. शीतल खाल्लं? शीतल मस्त झालंय ना?
मस्त झालंय. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक करा.
व्हिडिओ आमचे जर आवडले तर पूर्ण बघा आणि नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा जर अजूनही केलं नसेल तर. गुळांबा खायला या.